सुटण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि जोडी जोडीमध्ये लढत, बैला बैलामध्ये लढत बघायला मिळणार आहे. एकापेक्षा एक एक चांगल्या नामांकित आणि जबरदस्त जोड्या सुटण्याकरता सज्ज होत आहे. वाशिम जिल्ह्याची आणि हिंगोली जिल्ह्याची शान सुटण्यासाठी सज्ज झालेली आहे. आतिश भाऊ वर्मा वाशिम यांचा मल्हार आणि सोबत आहे भगवतराव कदम, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांचं पिस्टन. पिस्टन बावीस अकराची कॉपी आहे पिस्टन. चला येऊ द्या जोडीला इंग्लिश.
हो ब्लेड गोर बाबा कोणतं बाबा ती कबाळ कडे.
खुश खबर, जोडी पाच सेकंद त्रेपन्न पॉईंट. जोडी आतिश भाऊ वर्मा वाशिमकरांचा मल्हार आणि भगवतराव कदम वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांचा पिस्टन आलेला आहे. पाच सेकंद त्रेपन्न पॉईंट.
आली होती बैल.
सध्या जोडीचा पहिला नंबर लागलेला आहे.
इथे बैल अलीकडे बैल, अलीकडे बैल कमी.
दुकान घेऊन जा आपल्या जोडीचा.
दोन तीन कमी होतात.